जे दोन दोन उपमुख्यमंत्री बसलेत कडेला, ते घटनात्मक पदच नाही. असं वाटतं की आम्ही लहान बाळं आहोत, कुणी घेऊनच आम्ही सभागृहात येतोय असं त्यांना वाटतं. विरोधी पक्ष नेता पद हे संविधानिक पद आहे, हे घटनात्मक पद आहे. जे दोन दोन उपमुख्यमंत्री बसलेत कडेला, ते घटनात्मक पदच नाही, संविधानिक पदच नाहीये. तर ती तुमची राजकीय व्यवस्था आहे, राजकीय सोय आहे. तर विरोधी पक्ष नेता पद हे तुम्ही निवडायलाच तयार नाही आणि मग तुम्ही जर लोकशाही मानत नाही, घटना मानत नाही, तर आम्ही तुमच्याकडे चहा पानाला कशाला यायचं? 185 ते 90, 5 सदस्य, 3 सदस्य असलेल्या पक्षांना सुद्धा विरोधी पक्ष नेतेपद दिलंय. परंतु जे भाजपवाले 10% सदस्य संख्येच्या गोष्टी केंद्रामध्ये सुद्धा सांगत होते, अरविंद केजरीवालचं दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांचं राज्य होतं, 70 सदस्य संख्या असलेल्या आमदारांमध्ये 67 अरविंद केजरीवालांचे होते, आपचे, आणि फक्त 3 भाजपाचे होते. तिथे अरविंद केजरीवालांनी लोकशाहीची शान राखायची, लोकशाहीची बूज राखायची म्हणून भाजपाला विरोधी पक्षनेतेपद दिलं, ते भाजपाने घेतलं. म्हणजे तुम्हाला घेताना 10% सदस्य संख्येची अडचण येत नाही, दुसऱ्याला देताना फक्त तुम्ही सांगता की विरोधी पक्षनेतेपद देण्याकरता म्हणून तुम्हाला अडचण असायचं काही कारणच नाही. खरं सांगायला गेलं तर नियमातच ती तरतूद नाही, खोटं तुम्ही काहीतरी सांगता, त्यामुळे खोटं सांगून हे टाळायचं काम चाललेलं आहे. तुम्हाला एकनाथ शिंदेचा विरोध आहे ना अजितदादांचा विरोध आहे ना मुख्यमंत्र्यांचा विरोध आहे. मग आता विषय निघाला की अध्यक्ष म्हणतात तो अधिकार माझा आहे. ते दोघे इकडचा तिकडे, तिकडचा इकडे टोलवतायत, स्वतःवरून आमची परीक्षा करतात, दोघेही आम्हाला खेळवतायत, अध्यक्ष पण आणि हे तिन्ही नेते पण.